दहावी बोर्ड परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळालेत तर आता चिंता सोडा, कारण आता 11वी 12वीच्या विज्ञान शाखेमध्ये पहिल्या 100 विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर इंजिनियर होण्यासाठी आता आपल्याला पुणे शहरामध्ये जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्याच वाघोली शहरामध्ये आम्ही घेऊन आलो आहोत 11वी 12वीच्या कॉलेजच्या तयारीसोबतच NEET, JEE, IIT, NDA तसंच MHT-CET या स्पर्धा परीक्षांची तयारी आता एकाच छताखाली. 11वी 12वी बोर्ड प्लस MHT-CET तयारीसोबत शासकीय कॉलेजला 100% प्रवेश मिळवून देण्याचा 14 वर्षीय यशस्वी पॅटर्न. MHT-CET मधून करता येणारे career: Engineering, B Pharmacy, Pharma D, BSc Nursing, BSc Agriculture, Hotel Management, LLB, Fashion Designer, BCA किंवा BCS. फक्त 50 स्टुडंटची MHT-CET special batch. रोज प्राणायाम, योगा, मेडिटेशन, प्रार्थना व शिक्षणासोबत संस्कार देणारी महाराष्ट्रातील पहिली संस्था. प्रवेश घेताना स्कॉलरशिप परीक्षा द्या व भरघोस डिस्काउंट मिळवा. Disha Career Foundation, Wagholi, Pune. आमचा संपर्क 9854237777 किंवा 7777972164.